ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, जय जय माऊली तुकाराम, तुकाराम, जय जय माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, जय जय माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम.
इथलंच आहे का? इकडे इकडे तीन झेंडे, तिकडे तीन झेंडे राहावा.
काढून इथं उभं राहा.
राहते ते बी ती.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम. पाणी भरपूर आहे बरं का, नुसती घाई करू नका, फक्त पाणी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, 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 राधा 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 राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा पंढरीचा राजा, राजा पंढरीचा राजा, राजा पंढरीचा राजा, राजा राजा पंढरीचा राजा, राजा पंढरीचा राजा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला,
गोपाला गोपाला रे
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, प्यारे नंदलाला तू गोविंद लाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. जय बोला हनुमान की. जय बोला हनुमान की. हे राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. पायी हळूहळू चाला मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. पायी हळूहळू चाला मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. पायी हळूहळू चाला मुखाने विठ्ठल विठ्ठल बोला. पायी हळूहळू चाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. सांग देवी माझ्या भावाला सुखी आहे माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला सुखी आहे माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला भावाला सुखी आहे माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला भावाला सुखी आहे माझ्या गावाला. ए सासरा माझा बाप बाई, सासू माझी आई वाई. सासरा माझा बाप बाई, सासू माझी आई वाई. करते माझ्या भावाला भावाला सुखी आहे माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला भावाला सुखी आहे माझ्या गावाला. दूर माझ्या भावाला माझी बहिणी बहीण. दूर माझा भावाला नंद माझी बहिणी बहीण. करते माझ्या भावाला भावाला सुखी आहे माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला भावाला सुखी आहे माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला भावाला सुखी आहे माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला भावाला सुखी आहे माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला भावाला सुखी आहे माझ्या गावाला. गावाला सांग देवी माझ्या भावाला भावाला सुखी आहे माझ्या गावाला. सांग देवी माझ्या भावाला भावाला सुखी आहे माझ्या भावाला. सांग देवी माझ्या भावाला भावाला सुखी आहे माझ्या गावाला.
हा हा, मग तुम्ही आमच्या पाठीशी, कारण का?
या ठिकाणी श्री बाळसिद्ध पायी दिंडीवारी पंढरपूर, पिंपरी ते पंढरपूर पायी दिंडी या ठिकाणी या आपल्या दिंडीला या ठिकाणी सन्माननीय श्री सुरेश प्रकाश भोसले, मदतीचा हात सामाजिक संस्था बदलापूर यांच्याकडून फलाहार आणि काही फराळ या ठिकाणी दिला गेलेला आहे. त्याबद्दल दिंडीच्या प्रकाश भोसले यांचं सहर्ष स्वागत करतायत. आपण या ठिकाणी अशाच प्रकारे आपल्या दिंडीवरती असंच प्रेम राहू द्या याच आपल्या आपल्याला विनंती आहे. धन्यवाद. आणि त्याचबरोबर गणेश गोरे या मुक्कामाच्या ठिकाणी सन्मान्य श्री प्रकाश भोसले, त्याचबरोबर राजेंद्र भोसले, हनुमंत जाधव, सुधीर जंगम, राजेंद्र गोरे सॉरी गणेश गोरे, राजेंद्र गोरे यांचे भाऊ आणि सन्माननीय श्री या ठिकाणी भीमराव भोसले या सर्वांनी या ठिकाणी या दिंडीला भेट दिली. आपल्या सर्वांचे या ठिकाणी दिंडीच्या वतीनं सहर्ष स्वागत आणि आभार. रामकृष्ण हरी.
नारायण हरे नारायण हरे भक्तिमुखे चाले गाये जाता देवा नारायण पाठ सर्वत्र वैकुंठ हरिमुखे माना हरिमुखे माना पुण्याची गणाना कोणा करी हरिचे करुणा केली वाचेशी राजा जाते आली माया संता जाते ज्ञानदेवा मौन सपमाळ हरे जाते सदा हरिमुखे माना हरिमुखे माना पुण्याची गणाना कोणा करी सर्व सुखा गोडे साई समाज गाडे राहू नको.